नमस्कार मित्रांनो, सकाळपासून पाऊस आहे बघा मित्रांनो. रात्री बारा वाजल्यापासून पाऊस आहे आमच्याकडे. बघा मित्रांनो, पाऊस एकदम सकाळपासून दुनियाचा पाऊस आहे मित्रांनो. हॅवी रेन आहे, जिकडे तिकडे हैराण आहे मित्रांनो. लय पाऊस पडत आहे इकडं. आता अक्षरशः शेताला चवाळ फुटलं मित्रांनो. शेत सगळे चवाळ चवाळ लागल्यात. आता सकाळी सकाळी चिमण्या मित्रांनो तांदूळ खायला आल्यात हो का. इकडे कबूतर पण बसल्यात मित्रांनो तांदूळ खाण्यासाठी. आता भूक लागल्या त्यांना, आता तांदूळ खायला आल्यात हो का, बसल्यात बघा हो का तारावर लाईटच्या. रात्री बारा वाजल्यापासून पाऊस आहे मित्रांनो हो का. बघा कसं चाललंय पाणी. तुमच्याकडे पाऊस आहे का मित्रांनो? कमेंट करा. यावरती तर सोयाबीन एक नंबर आहे मित्रांनो. सोयाबीन तर नो चॅलेंज, एक नंबर सोयाबीन आहे मित्रांनो यावर्षी. काल एवढं पाऊस नव्हता मित्रांनो. आज रात्री बघा बारा एकच्या सुमारास चालू झाले तर अजून पाऊस कमी व्हायला तयार नाही. चला बाय मित्रांनो. तांदूळ टाकले बघा आता खायला कबुतरावाला. आता येतील थोड्या वेळात मित्रांनो कबुतर. आता तारावर बसल्यात बघा, खूप पन्नास साठ तर कबुतर आहेत मित्रांनो, तारावर बसले आता येऊन. मित्रांनो आले बघा कबूतर तांदूळ खायला. बघा मित्रांनो, पावसामध्ये किती हैराण आहे या कबुतराचं पण. असल्या चिखलामध्ये आता कुठं जातील खायला म्हणून टाकलो बघा तांदूळ ह्यांना. दररोज येतात मित्रांनो आपल्या आर सी सीवर तांदूळ टाक खायला. एक पन्नास साठ कबूतर आहेत मित्रांनो हो का बघा, पन्नास तर असेल. अजून तिकडे ताऱ्यावर अजून आहेत मित्रांनो. बघा मित्रांनो किती अवघड आहे. आपण गरम बसू शकता घरी, गरम खाऊ शकता घरी बसून. पक्षाचं या प्राण्याचं किती अवघड आहे पावसामध्ये बघा.
आता महिना दोन महिन्याच्या जवळपास दररोज सकाळी मित्रांनो दोन गिलास तांदूळ टाकतो मित्रांनो, दोन तीन कधी कधी. कबूतर आज कमी आल्यात मित्रांनो, दररोज ह्याच्यापेक्षा जास्त राहत होते. बघा मित्रांनो, एक पांढरं कबूतर आहे बघा, किती छान आहे मित्रांनो. हे कबूतर खूप आवडलं मला मित्रांनो, एकदम पांढरं शिप्पट आहे मित्रांनो कबूतर. तिकडे पलीकडे एक आहे मित्रांनो, थोडं त्याच्यामध्ये ह्याचं ब्राऊन ब्राऊन कलरचं आहे मित्रांनो. हे पांढरं शुभ्र आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, तांदूळ कसं खात आहेत कबूतर. पाऊस तर वरून खूप चालू आहे मित्रांनो, झड आहे मित्रांनो, कंटिन्यू झड आहे मित्रांनो. सकाळपासून रात्री बारा वाजल्यापासून आहे बरं. सकाळी आता उठलोय सहा वाजता मी. बघा मित्रांनो, असं पावसामध्ये पक्षावाला असं खायला खात टाकत जावा मित्रांनो. पाऊस चालू आहे मित्रांनो. बघा पावसामध्ये कबूतर तांदूळ खायला आल्यात. रात्रपासून खूप पाऊस आहे मित्रांनो. बघा पक्षावाला तांदूळ टाकत जा मित्रांनो पावसामध्ये. तेवढंच पक्षाचा आशीर्वाद मिळेल आपल्याला. पावसामध्ये कुठं जातील बरं ह्याने खायला, यांना चारा तर मिळेल का पावसामध्ये खायला? पाव असल्या पावसामधून त्यांच्या घरामधून आल्यात मित्रांनो, भूक लागली आहे म्हणून. भूक लागली की माणसाला काही बी करावं लागतं मित्रांनो. बघा असं माणसाला बी असंच करावं लागतंय. पैसे नसणार गेले की भूक लागली काम कसले बी काम करावं लागते. तसंच पक्षाला बी आता बघा भूक लागले तर त्यांच्या गरम डब्याच्या डब्यामधून त्यांच्या घरामधून खोप्यामधून आल्यात मित्रांनो. हो का बघा, असल्या पावसामध्ये थंडगार तांदूळ टाका मित्रांनो त्यांना खायला. घरच्या वरी आरशीशीवर या घरच्या समोर आले की पक्षावाला आम्ही तर दररोज टाकतोय मित्रांनो. चिमण्या येतात मित्रांनो. आज चिमण्या आला नाही, चिमण्याचं प्रमाण कमी झालं आता याचं. जूनमध्ये तर लय येतात मित्रांनो चिमण्या, ते पिवळ्या कलरचे. आता एक दोन दोन चार आले होते मित्रांनो, त्याने खाऊन गेले बघा. आता कबूतर आहेत मित्रांनो खाण्यासाठी.